वर्गीकरण करणार आहे संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार मग आपण करणार आहोत आणि म्हणून बंधू भगिनी नो या ठिकाणी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे काही काळजी करू नका त्यांचा प्रश्न बंदो भगिनी नो आपण हे लक्षात ठेवा की या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमात माँद जी आश्वासनं आम्ही देतो ती आश्वासनं आम्ही पूर्ण करणारी लोक तुमच्या आशीर्वादाने

घेतलं पाहिजे करू भल्लो बंधू म आपण हे लक्षात ठेवा की या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून जी आश्वासन आम्ही देतो ती आश्वासन आम्ही पूर्ण करणारी लोक तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण बहुमत आपल्याला विधानसभेमध्ये मिळालं देशाच्या इतिहासामध्ये सर्वाधिक आमदार हे या विधानसभेमध्ये तुम्ही निवडून दिले आणि बघा तुम्ही आमदार निवडून दिल्यानंतर त्या ठिकाणी आमचे विरोधक काय म्हणायचे आमचे विरोधक करायचे आता यांचे एवढे आमदार निवडून आले आता हे लाडकी कशाचं हा वर्गीकरण करणार आहे अंतिम टप्प्यात आहे माझी राहू दे राहू दे त्यांचा प्रश्न बरोबर आहे दे करणार वर्गीकरण करणार आहे त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार